नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. हे बघा, इथं मी एक मार्किंग करून घेतली. आता ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची मार्किंग आहे, पण इथं मी अजून प्रिन्सेस कटचा इथं आकार दिला नाही आहे. तर आपल्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत आजच्या, की आपल्याला टक्स पॉईंट हा कितीवर घेतला पाहिजे आणि दोन टक्समधलं अंतर हे कितीवर असलं पाहिजे. तर बघा, हे बघा, मी ह्या ठिकाणी इथं अशी मार्किंग करून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला टक्स पॉईंट घेताना इथं टेप ठेवून आपल्याला टक्स पॉईंट मोजायचा आहे. पण तो कितीवर घ्यायचा असतो, तर तो आपल्याला छातीचा जो आपला चौथा भाग असतो त्याच्यापेक्षा आपल्याला सव्वा इंच आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करून हा टक्स पॉईंट टाकायचा असतो. तर मी माझी छाती इथं आहे, जे मी आता हे माप टाकलं आहे ते साडेआठचं आहे. तर साडेआठमध्ये आपल्याला सव्वा इंच ॲड करायचं, म्हणजे पावणे दहावर आपल्याला ही टक्स पॉईंटच्या मार्किंग करायची आहे. तर बघा, आपल्याला छातीच्या चौथा भाग प्लस सव्वा इंचावर ही मार्किंग करायची आहे. आता दोन्ही टक्समधलं अंतर आपल्याला किती घ्यायचं आहे, तर दोन्ही टक्समधलं आपल्याला अंतर हे आपला जो छाती आहे म्हणजे संपूर्ण छाती जी आहे त्याचा आपल्याला दहावा भाग घ्यायचा आहे. आता इथे मी साडेआठचा हा चौथा भाग टाकलेला आहे. तर आपल्याला पूर्ण छाती किती येते, चौतीस इंचाची. तर चौतीसचा दहावा भाग येतो आपला तीन पॉईंट चार इंच, म्हणजे जवळजवळ आपली ही छाती साडेतीनवर आपल्याला घ्यायची आहे. साडेतीन पर्यंत ठीक आहे, पण साडेतीन म्हणजे पावणे चार, चारवर आपल्याला ही गेली नाही पाहिजे आहे. म्हणजे छातीचा आपल्याला दहावा भाग इथं ह्या दोन्ही टक्समधला अंतरमध्ये आपल्याला टाकायचा आहे. आता कसं आहे, समजा उंची खूप, छाती खूप कमी आहे. आता ही छाती छाती समजा अठ्ठावीसचीच आहे आणि उंची खूप जास्त आहे, तर टक्स पॉईंट जर आपण सात आणि त्यामध्ये सव्वा इंच, तर हा टक्स पॉईंट खूप वरती होऊन जातो. तर अशा वेळेस आपल्याला आहे ना आपल्या उंचीचा अंदाज घेऊन आपल्याला टक्स पॉईंट टाकायचा आहे. नाही तर सर सरळ आपल्याला खालून इथं साडेचार ते पाच इंच आपल्याला वरती घ्यायचं आहे. बघा, खालून आपला साडेचार ते पाच इंचावर हा टक्स असतो, तर खालून आपल्याला ह्यो टक्स साडेचार ते पाच इंचावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मी पुन्हा पुन्हा एकदा एकदम व्यवस्थित तुम्हाला समजून सांगते. तर बघा, हा जो टक्स आहे, उंची आपली टक्सची जी उंची आहे तो आपला छातीचा चौथा भाग अधिक आपल्याला सव्वा इंचावर तो टाकायचा आहे. त्यानंतर दोन्ही टक्समधलं अंतर आपल्याला पूर्ण छाती जी आहे आपली ते पूर्ण छातीचा दहावा भाग आपल्याला इथं दोन्ही टक्समधलं अंतर टाकायचं आहे. त्यानंतर सपोज आपली छाती कमी आहे आणि उंची जास्त आहे, तर त्यावेळेस आपल्याला टक्स पॉईंट वरतून आपल्याला उंचीचा अंदाज लावून आपल्याला हा टक्स पॉईंट टाकायचा आहे. जर समजा आपल्याला उंचीचा अंदाज पण नसन जमत की नसन समजत की आपल्याला कितीवर घ्यायचा आहे हा टक्स पॉईंट, तर सरळ आपल्याला खालून साडेचार किंवा पाच इंचावर वरती आपल्याला हा टक्स पॉईंट घ्यायचा आहे. पण टक्स पॉईंटमधलं जे अंतर आहे ते मात्र आपल्याला कितीही कमी छाती असली, उंची जास्त असली तरी पण आपल्याला छातीचा दहावा भागच आपल्याला इथं टाकायचा आहे. तर I hope तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे आणि काय समजवायचं आहे. आशा करते की तुम्हाला जे काही मी सांगितलं ते नक्की समजलं असेल. आणि तुम्हाला जर यात काही अजून समजलं नसेल तर कमेंट करून मला कळवा, मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.